हा, रेडी का? आता आता बघा, आपल्याला फळ्यावरती काय काढलं रे मी? पाहुणा ओळखा. काय काढलंय? हा, आकार आणि चित्र काढलेले आहेत मी. तुम्ही काय करायचं, त्यातला पाहुणा ओळखायचा आणि त्याला काय करायचं? गोल करायचं. रेडी का? हा, चला नंबरने क्षितिजा चल. हा, पहिल्या ओळीतला पाहुणा कोण आहे सांग. नाव सांगायचं त्या पाहुण्याचं. चौकोन करा. कुठे आहे ती चौकोन? गोल करा. हा, करा गोल. व्हेरी गुड, क्लॅप करा बाकीचे. शाबास, छान. हा आरोही, दुसऱ्या ओळीतला पाहुणा कोण आहे? कोण पाहुणा आहे ओळखत्यात? एक सारखे आणि त्यातला वेगळा कोणता आहे बघ. ओळख, दाखव पाहुण्याला, गोल कर. हा, काय नाव आहे त्याचं? कसला कोण? त्रिकोण. व्हेरी गुड, क्लॅप करा सगळे. छान. हा चल दुर्वा, तिसऱ्या नंबरच्या ओळीतला पाहुणा कोण आहे बघ, त्यातलं ओळख. कोण आहे पाहुणा? काय म्हणायचं त्याला? लंबगोल. व्हेरी गुड, क्लॅप करा. छान, गोल करा. शाबास, व्हेरी गुड. हां श्रेष, 4 नंबरच्या ओळीतला पाहुणा कोण आहे बघ. एक सारखे चित्र आणि वेगळं कोणतं आहे बघ. बघ ते चांदण्या काढल्यात आणि त्यातलं वेगळं कोणतं आहे रे? बाकीच्यांनी सांगायचं नाही त्याला, त्याच्या मनाने करून द्या. ओळख पाहुणा. त्यातलं नाही ओळखायचं तुला, ह्या ओळीतलं ओळखायचं ह्या. हां बघ, त्यात पाहुणा कोण आहे? हां शाबास. काय म्हणायचं त्याला?
गोल चकार.
चकार, चक्र. शाबास, व्हेरी गुड, क्लॅप करा श्रेयसाठी. छान, खूप छान. हां चला अनन्या, त्याच्या खालची ओळ, त्यातलं पाहुणा कोणतं फुल आहे बघ बरं. एकसारखे फुलं आहेत आणि त्यातलं वेगळं फुल कोणतं आहे बघ. शाबास, क्लॅप करा अनन्यासाठी. व्हेरी गुड, छान. हां चल खुशी, आता ते चंद्र काढल्यात मी आणि चंद्रापैकी वेगळं कोणतं काय चित्र आहे त्यातलं, त्याला खून कर. वरच्या वळीतलं, वरच्या त्याच्या खालच्या फुलाच्या खालच्या वळीतलं. हां, काय आहे त्याला काय म्हणायचं?
फूल.
हे ह्या वळीतलं करतो, चंद्राच्या वळी. चंद्रामध्ये वेगळं काय आहे बघ तिथं, त्या वळीत वेगळं काय आहे बघ. पाहुणा कोण आहे? खुशी नीट बघ, पाहुणा कोण आहे बघ नीट. ह्या वळीतलं बघ ग. एक सगळे एकसारखे आहेत आणि वेगळं काय आहे? हां, काय म्हणायचं त्याला? ते सगळे चंद्र आहेत आणि ते काय आहे ग?
सुळे.
सूर्य. कर सूर्याला गोल. चल क्षितिजा, आकाश कंदील काढलेत खाली आणि त्यातलं वेगळं कोणतं आहे बघ. काय वेगळं? काय म्हणायचं त्याला? दिवाळीची काय असते?
पंती.
पंती. हा, शाबास, व्हेरी गुड. कर गोल त्याला. शाबास, छान. आता दुर्वा, वरच्या ओळीत छडी घेऊन वाच बरं सगळं. हा, वाच. हा, म्हण त्रिकोण. हा,
त्रिकोण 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 चौकोन चौकोन त्रिकोण त्रिकोण गोल गोल त्रिकोण त्रिकोण गोल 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 आयत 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 लंबा गोल लंबा गोल आयत आयत चांदणी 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 चकार चकार चांदणी चांदणी फूल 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 फूल.
चंद्र.
चंद्र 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 सूर्य चंद्र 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 आकाश कंदील आकाश कंदील आकाश कंदील आकाश कंदील पंती पंती आकाश कंदील.
शाबास. आता क्षितिजा, चंद्रामधला सूर्य कोण आहे सांग. सूर्य कोण आहे? पाहुणा आहे का कोण आहे? शाबास. हा दुर्वा, त्रिकोणच्या वळीतला पाहुणा कोण आहे ग? नाव सांगायचं.
चौकोन.
चौकोन. आणि गोलमध्ये कोण पाहुणा आहे? गोलच्या लाईनीत.
लंबा गोल.
गोलच्या लाईनीत.
गोलच्या.
काय म्हणायचं त्याला? कसला कोण आहे?
त्रिकोण.
हा, शाबास, छान. आलं ओळखायला?
हो.